Avinash Jadhav यांनी फडणवीसांनी पाळलेला गुणरत्न सदावर्तेला चॅलेंज दिलं. तुझ्यात हिंमत असेल तर साऊथमध्ये जाऊन बोल ना. तिथली लोकं बघ तुला कसे ठोकून काढतात. फडणवीसचा सपोर्ट आहे म्हणून सदावर्ते जास्त हवेत उडतोय.
मला असं वाटतं की सदावर्ते खरं तर हा भारतीय जनता पक्षाने पाळलेला माणूस आहे. एवढीच हिंमत आहे तर जा ना साऊथमध्ये. तिकड तू स्वतःला खूप ज्ञानी समजतोस ना, मग जा साऊथमध्ये, दाखव विरोध करून. याला घरातनं बाहेर पडून देणार नाहीत अशी याची परिस्थिती करतील. आणि सदावर्ते ज्या पद्धतीने मराठी माणसाच्या विरोधात काम करतोय ना, मी खात्रीने सांगतो की याला एक दिवस मराठी माणूस जाम चोपेल. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या जे कोणी ह्याला चालवतात त्यांना विनंती आहे की याच्या तोंडावर पट्टी बांधावी, नाहीतर तोंडात दात नसतील याच्या पट्टी बोला. उदय सामंतांनी गुजरातमध्ये जाऊन सांगावं की तिथल्या मुलांना हिंदी शिकवावी, आम्हाला सांगू नये. महाराष्ट्रात मराठीलाच प्राधान्य असेल. पहिली ते चौथीची मुलं ही मातृभाषा शिकतील आणि तीही मराठीतूनच. मग तो कुठल्याही राज्यातनं आलेला असेल त्याला मराठी शिकावी लागेल. सरकारला आमचा सल्ला आहे की तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे त्याच्याबद्दल तुमचे आभार, कारण आज तुमच्याच निर्णयामुळे या महाराष्ट्रातला सर्व मराठी माणूस एकत्र येतोय, सगळे पक्ष एकत्र येतात, सगळ्या संस्था एकत्र येतात, सगळे कलाकार, पॅरेंट संघटना सगळे एकत्र येतात. हे मराठी माणूस एकत्र करण्याचं काम तुम्ही केलं हिंदी लादून, त्याबद्दल तुमचे आभार.